पहिल्यावहिल्या वेव्ह्ज अर्थात जागतिक दृकश्राव्य मनोरंजन परिषद दोन हजार पंचवीसचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्या मुंबईत जिओ वर्ल्ड कन्व्हेन्शन सेंटरमध्ये उद्घाटन होणार आहे. चार दिवस चालणाऱ्या या परिषदेचा उद्देश माध्यम, मनोरंजन आणि डिजिटल नवोन्मेष क्षेत्रातील भारताची प्रतिभा अधोरेखित करणं, तरुणांसाठी नवनिर्मितीच्या अभिनव संधी उपलब्ध करून देणं आणि त्यांना व्यासपीठ देणं असा आहे. अधिक माहिती आमच्या प्रतिनिधींकडून.
वेव्हज दोन हजार पंचवीससाठी स्वप्ननगरी मुंबई सज्ज झाली आहे. पंधरा हजार वर्ग मीटर परिसरात पसरलेल्या या भव्य परिषदेत माध्यमं, मनोरंजन आणि तंत्रज्ञान क्षेत्रातल्या आघाडीच्या व्यक्ती, कंपन्या आणि या क्षेत्रात येऊ पाहणारी नवी प्रतिभा एकत्र येणार आहे. पहिला वहिला जागतिक माध्यम संवादही या परिषदेत होईल. याशिवाय सर्जक आर्थिक क्षेत्राला चालना देण्यासाठी सर्वसमावेशक वेव्हज बाजार आयोजित केला आहे. गेल्या वर्षभराच्या कालावधीत देशभरात झालेल्या बत्तीस क्रिएट इन इंडिया चॅलेंजेसमधून निवडलेल्या स्पर्धकांचा क्रिएटोस्फिअर हेही वेव्हज परिषदेचं आकर्षण आहे. कला टू कोड या विषयावर आधारित भारत पॅव्हिलियन वेव्हजमध्ये उभारलं आहे. याशिवाय विविध प्रदर्शनं, दालनं, सांस्कृतिक कार्यक्रमांची रेलचेलही वेव्हज दोन हजार पंचवीसमध्ये असणार आहे.